नमस्कार मित्रांनो, पहिला स्वागत आहे तुमचं चॅनलमध्ये. मित्रांनो, 2022 मध्ये 10 लाखाच्या वरती जे आहे मित्रांनो अपघात झालेले आहेत आणि 2 लाखापर्यंत जे आहे मित्रांनो लोकांचे मृत्यू झालेला आहे. अपघाताचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. आपल्या सगळ्यांना माहित असेल की प्रवास सुद्धा जे आहे मित्रांनो लोकांचा वाढलेला आहे. पूर्वीपेक्षा लोकांच्या घरी गाड्या भरपूर झालेल्या आहेत. टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, ट्रॅक्टर असतील, अशा बऱ्याचशा ज्या मित्रांनो डंपर वगैरे असतील, अशा भरपूर प्रकारच्या वाहनामध्ये ज्या मित्रांनो अपघाताचं प्रमाण जास्त होत आहे. हे तुम्ही ऐकलं असेल बऱ्याचदा ज्या मित्रांनो तुम्ही समोरून पाहिलं सुद्धा असेल. तर मित्रांनो अशा वेळी ज्यावेळी अपघात होतो त्यावेळी तुम्हाला माहिती की दवाखान्याचा खर्च हा भरपूर प्रमाणात जातो. भरपूर प्रमाणात जे आहे मित्रांनो ह्याचा खर्च येत असल्यामुळे सर्वसामान्य लोकांना ज्या मित्रांनो ह्याचा मोठा फटका बसतो. तसेच जर अपंगत्व आलं, एखादा हात वगैरे गेला, अशा वेळी तर ज्या मित्रांनो खूप मोठी अडचण होती. मग अशा वेळी ज्या मित्रांनो आपल्या इंडियन पोस्टद्वारे बजाज आलियन्सच्या मार्फत ज्या मित्रांनो एक अपघाती विमा येतो. ह्या विमामध्ये ज्या मित्रांनो तुम्हाला कमीत कमी पैसे देऊन जास्तीत जास्त ज्या मित्रांनो तुम्हाला ह्याची रक्कम विमा म्हणून परत मिळते. आता ज्या मित्रांनो हा 396 रुपयाचा ज्या मित्रांनो हा विमा आहे आणि 396 रुपये ज्या मित्रांनो तुम्ही भरल्यानंतर ह्याच्यामध्ये धरून चला की तुमचा अपघात झाला तर ह्या अपघातामध्ये ज्या मित्रांनो जर अपघाती मृत्यू झाला असेल तर ह्याच्यामध्ये ज्या मित्रांनो तुम्हाला 10 लाख रुपयेपर्यंत ज्या मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्हाला विमा मिळतो. तसेच जर समजा धरून चला काही कायमस्वरूपीचं अंधत्व आलं, म्हणजे डोळ्याला वगैरे काय झालेलं असेल किंवा हात एखादा गेला असेल, पाय गेलेला असेल, अशा कंडिशनमध्ये सुद्धा ज्या मित्रांनो 10 लाख रुपयेचा विमा हा मिळतो. तसेच अपंगत्व हे कायमस्वरूपीचं, म्हणजे कधी कधी कसं होतं हात पाय मोडून काही दिवसांनी तो ज्या मित्रांनो व्यवस्थित होतो, परंतु कायमचं जरी अपंगत्व आलं असेल तरी सुद्धा ज्या मित्रांनो 10 लाख रुपयेचा विमा ह्याच्यामध्ये मिळतो. मग आता बऱ्याचदा असं होतं की किरकोळ अपघात होतो, मग किरकोळ अपघातामध्ये ज्या मित्रांनो दवाखान्याचा खर्च सुद्धा 20, 30, 40 हजार रुपये होत असतो. अशा वेळी सुद्धा ज्या मित्रांनो 60,000 रुपयेचा ज्या मित्रांनो दवाखान्याचा खर्च सुद्धा ज्या मित्रांनो ह्याच्यामध्ये मिळत असतो. तसेच पुढे पाहायला गेलं की जर धरून चला अपघातामध्ये ॲडमिट जर झाला तो व्यक्ती तर प्रति ज्या मित्रांनो जो जेवढा दिवस तो आहे तेवढं म्हणजे 10 दिवस जर तो असेल तर ज्या मित्रांनो प्रति दिवस 1000 रुपये ज्या मित्रांनो त्याला किरकोळ खर्च म्हणून ज्या मित्रांनो मिळणार आहे. तसेच जर ह्याच्यामध्ये मृत्यूचं वगैरे झाला असेल तर मुलाचा शैक्षणिक खर्चासाठी ज्या मित्रांनो 1 लाख रुपयाचा ज्या मित्रांनो ह्याच्यासाठी ज्या मित्रांनो विमा मिळतो. तसेच कुटुंबासाठी दवाखाना प्रवास खर्च सुद्धा ज्या मित्रांनो 25,000चा याच्यामध्ये मिळतो आणि अंत्यसंस्कारासाठी लागणारा खर्च ज्या मित्रांनो 5,000 रुपये मिळतो. म्हणजे थोडक्यात 396 रुपये जर तुम्ही भरलं आणि तुमचा किरकोळ अपघात होऊ द्या किंवा मोठा अपघात होऊ द्या, अशा वेळी ज्या मित्रांनो तुम्हाला 10 लाखापर्यंत ज्या मित्रांनो मदत ह्याच्यामध्ये मिळत असते. तसेच अपंगत्व वगैरे आलं तरी सुद्धा ज्या मित्रांनो ह्याच्यामध्ये तुम्हाला 10 लाख मिळतात. त्यामुळे मित्रांनो तुमचं वय 18 किंवा 65 हे वय जर तुमचं असेल तर तुम्ही जे आहे मित्रांनो जवळच्या तुमच्या इंडियन पोस्ट जे आहे मित्रांनो जिथं काय असेल तिथं जे आहे मित्रांनो इंडियन पोस्ट म्हणजे भारतीय डाक जिथं जे आहे मित्रांनो असतं तिथं जाऊन तुम्हाला जे आहे मित्रांनो हा विमा उतरवायचा आहे. हा विमा भारतीय डाकचा नसून बजाज आलियन्सच्या मार्फत जे आहे मित्रांनो आहे, म्हणजे बजाज आलियन्सचा हा जे आहे मित्रांनो हा थोडक्यात अपघात विमा आहे. 396 रुपये भरून जे आहे मित्रांनो प्रतिवर्ष, म्हणजे हा एक वर्षासाठी आहे, कायमस्वरूपीचा नाही. त्या वर्षामध्ये म्हणजे जिथून तुम्ही ज्या मित्रांनो हा विमा उतरवला तिथून एक वर्ष जर त्याच्यामध्ये जर अपघात झाला तर तुम्हाला जे आहे मित्रांनो थोडक्यात ह्या योजनेचा अशा प्रकारे ज्या मित्रांनो लाभ मिळतो. 396 ज्या मित्रांनो तुम्हाला वार्षिक भरायचे आहेत. त्यामुळे ज्या मित्रांनो तुम्ही जास्त प्रवास करत असाल, टू व्हीलरवरती जास्त फिरत असाल, तुमचं जाणं येणं भरपूर असेल तर हा विमा तुम्ही उतरून घेणं गरजेचं आहे. उद्या काही कारणास्तव किंवा कशा तरी पद्धतीने जर अपघात झाला तर जे आहे मित्रांनो हे तुम्हाला हा विमा जे आहे मित्रांनो चांगल्या पद्धतीने जे आहे मित्रांनो तुम्हाला मदत करू शकेल. थोडक्यात तुमचा खर्च जे आहे मित्रांनो वाचू शकणार आहे. त्यामुळे तुम्ही हा योजनेचा जे आहे मित्रांनो लाभ घेऊ शकता. तुमच्या जवळ त्या भारतीय डाक जिथं असेल तुम्ही तिथे इंडियन पोस्ट बँकमध्ये जाऊन ह्याचा जे आहे मित्रांनो ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.